नागपंचमी हा भारतातील एक महत्त्वाचा सण असून श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पंचमीला हा सण साजरा केला जातो. तर आपण हा सण का साजरा करतो? तर भारतात शेतीला खूप महत्त्व आहे आणि नाग हा शेतकऱ्यांचा मित्र मानला जातो. नाग शेतामध्ये उंदीर आणि इतर किड्यांना खाऊन पिकाचे संरक्षण करतो. त्यामुळे नागाला एक प्रकारे भूमीचा रक्षक म्हणून आपण त्याची पूजा क करत असतो. पावसाळ्यात बिळात पाणी शिरल्यामुळे साप बाहेर येतात. नागपंचमीच्या दिवशी त्यांची पूजा करून त्यांना न मारण्याचा संदेश दिला जातो. यामुळे निसर्गातील जीवजंतूचे रक्षण होते. धार्मिक महत्त्व. हिंदू धर्मात नागाला एक विशेष स्थान आहे. भगवान शिवशंकर आपल्या गळ्यात वासुकी नागाला धारण करतात, तर भगवान विष्णू शेष नागाच्या पलंगावर विश्राम करतात. यामुळे नागाला पूजनीय मानले जाते. आता बघा, नागपंचमीच्या काही पौराणिक कथा आहेत. त्यातील पहिली आहे श्रीकृष्ण आणि कालिया नाग. या कथेनुसार एकदा यमुना नदीच्या डोहात कालिया नावाचा एक विशाल नाग राहत होता. त्याच्या विषामुळे यमुनेचे पाणी पूर्णपणे विषारी झाले होते आणि तेथील रहिवाशांना खूप त्रास होत होता. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने कालियाचा पराभव करण्याचे ठरवले. त्यांनी कालियाच्या डोक्यावर नृत्य करून त्याला पराभूत केले आणि यमुना नदी सोडून जाण्यास सांगितले. हा दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. त्यामुळे तेव्हापासून नागपंचमीचा सण साजरा केला जातो असे मानले जाते. दुसरी एक कथा आहे जन्मेजय राजा आणि आस्तिक मुनी. महाभारताच्या काळात राजा परीक्षितचा मृत्यू तक्षक नावाच्या नागाच्या दंशामुळे झाला होता. याचा बदला घेण्यासाठी त्याचा मुलगा जनमेजय याने सर्व नागांचा नाश करण्यासाठी सर्पसत्र नावाचा मोठा यज्ञ सुरू केला. या यज्ञात अनेक साप जळून भस्मसात होऊ लागले. तेव्हा आस्तिक मुनी यांनी हस्तक्षेप करून जनमेजयाला समजावले आणि हा यज्ञ थांबवला. ज्या दिवशी हा यज्ञ थांबला तो दिवस श्रावण महिन्यातील पंचमीचा होता. तेव्हापासून नागाची पूजा करतात अशी परंपरा सुरू झाली. आता महाराष्ट्रामध्ये आपण नागपंचमी कशी साजरी करतो? तर नागपंचमी अत्यंत उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि नवीन कपडे घालून नागाच्या मूर्तीची किंवा वारुळाची पूजा करतात. अनेक ठिकाणी पाटावर हळद चंदनाने नागाचे चित्र काढून त्याची पूजा केली जाते. पूजेसाठी दूध, लाह्या, दुर्वा आणि फुले वापरली जातात.
काही ठिकाणी महिला झिम्मा, फुगडी आणि झोके खेळून हा सण साजरा करतात. या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत किंवा तवा वापरू नये अशीही एक जुनी परंपरा पाळली जाते. हे सर्व निसर्गातील नागांना त्रास होऊ नये म्हणून केले जाते. बघा, आमच्या गावाकडेही अशीच प्रथा आहे. काय तुमच्याकडे पण अशीच परंपरा आहे का? असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा किंवा तुमच्याकडे नागपंचमीची कोणती परंपरा आहे मला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.